महालपाटणे ग्रामपंचायतमध्ये लाखोंचा गैरव्यवहार, गटविकास अधिकारी व सरपंच यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची सदस्यांची मागणी. तत्कालीन ग्रामविकास अधिकारी सरपंच कारवाईस अपात्र, गटविकास अधिकारी यांनी केला चौकशी अहवाल सादर. देवळा तालुक्यातील महालपाटणे येथील ग्रामपंचायतीने 14वा वित्त आयोगातून RO filter बसविले आहे. त्या RO फिल्टरचे येणारे पैसे हे स्वतः सरपंच सुरेखा ठाकरे यांचे पती प्रवीण ठाकरे यांनी ग्रामपंचायतमध्ये कुठलीच भूमिका नसताना ते पैसे घेतात व कुठल्याही प्रकारचा ग्रामपंचायतीच्या बँक खात्यावर भरणा करत नाही. सरपंचांचे पती ग्रामपंचायतीच्या कामकाजात मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप करतात, तर सदस्यांना विश्वासात न घेता विकास कामाचे ई निविदा न काढता ऑफलाईन टेंडर काढून कामे करतात, असा तक्रारी अर्ज योगेश आहिरे व त्यांचे सहकारी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना दिला होता. सदर अर्जाची चौकशीबाबत 6 जून 2024 रोजी महालपाटणे येथे स्वतः भरत वेंदे, गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी मांडवडे साहेब, पंचायत समिती देवळा यांनी चौकशी केली असता महालपाटणे ग्रामपंचायतमध्ये 4,22,393 रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा ठपका चौकशी समितीने ठेवला आहे. या अहवालावरून सरपंच सुरेखा प्रवीण ठाकरे, ग्रामविकास अधिकारी अरुण गबाजी पाटील यांनी 4,22,393 रुपयाचा अपहार केल्याचे सिद्ध झाले. या संदर्भात तक्रार अर्जातील मुद्देनिहाय चौकशी करण्यात आली असून चौकशी दरम्यान ॲरो फिल्टरचे बँक खाते बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या स्टेटमेंटमध्ये कोणत्याही प्रकारचा भरणा केला नसल्याचे निदर्शनास आल्याने सरपंच सुरेखा प्रवीण ठाकरे, ग्रामविकास अधिकारी अरुण गबाजी पाटील यांनी संगनमताने ॲरो फिल्टरची वसुली रक्कम 4,22,393 रुपये भरणा हाती शिल्लक ठेवून स्वतःच्या घशात घातला असून गावाची फसवणूक केली आहे. तसेच 15वा वित्त आयोगाच्या कामाचा निविदा काढून रद्द करून पुन्हा ही निविदा न काढता विना निविदा काम करणे याबाबत गैरव्यवहार करून कर्तव्यास कसूर केली असल्याने सरपंच सुरेखा प्रवीण ठाकरे, ग्रामविकास अधिकारी अरुण पाटील हे संयुक्तपणे जबाबदार असून ते कार्यवाहीस पात्र व दोषी आढळून असल्याचे मत चौकशी अहवालात गट विकास अधिकारी यांनी नोंदविले. चौकशीतून ग्रामपंचायतीचे तत्कालीन सरपंच सुरेखा ठाकरे, तत्कालीन ग्रामविकास अधिकारी अरुण पाटील दोषी असल्याने सदर सरपंच व ग्रामविकास अधिकारी फौजदारी गुन्ह्याच्या फेऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. मी नाही त्यातली व कडी लावा आतली असे स्वतःला गावाचे पुढारी व नेते म्हणून घेणारे गावपुढारी ठेकेदार यांच्या आशीर्वादाने वरील गैरव्यवहार दुसऱ्याच्या माती खापर फोडून आपण साव असल्याचा आव आणण्याचे सत्र या पंचायतीमध्ये सुरू असून तात्काळ दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा उपोषणाचा इशारा अर्जदार योगेश अहिरे, दिलीप विश्राम अहिरे, शांताराम मंदा अहिरे, गणेश रावण बच्चाव, डॉक्टर आकाश साहेबराव देवरे यांनी दिला. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, मी शरदजी पवार. आपण बघत आहात S9 news, एक पाऊल न्याय हक्कासाठी. आपण आहोत महालपाटणे ग्रामपंचायत, तालुका देवळा या ठिकाणी. 15वा वित्त आयोगामधून ॲरो फिल्टरचा या ठिकाणी एक प्लांट बसवला गेला. त्याच्यामध्ये खूप मोठा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे आणि इथले काही सदस्य आहेत ग्रामपंचायतीचे, त्यांनी सरपंचावरती आरोप केलेले आहेत. नक्की काय आरोप आहेत, तो घोटाळा कसा झालेला आहे, आपण त्या संदर्भामध्ये त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव योगेश सखाराम माहिरे, शिवसेना तालुका संघटक, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, महालपाटणा.
काय नक्की प्रकार झालाय ग्रामपंचायतीमध्ये काय?
आमचे सरळ सरळ सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नसून आपण दिलेल्या तक्रारी अर्जानुसार आपण ते सिद्ध करून आणलेले आरोप करणं हे आमचं काम नाही. आरोप करणं ज्यांचं काम असेल त्यांनी आमच्यावर आरोप करावेत. आम्ही निश्चितच डॉक्युमेंटली या ठिकाणी सर्व विषय जनतेसमोर मांडू इच्छितो, सादर करू इच्छितो जनतेसमोर. जनतेला सर्व काही आपल्या मतदारांना सर्व सत्यता त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. या ठिकाणी मी स्वतः योगेश सखाराम माहिरे अर्जदार असून तर 21/2/2024 रोजी आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नामदार दादाजी भुसे साहेब, पालकमंत्री नाशिक जिल्हा, ग्रामविकास सॉरी गटविकास अधिकारी पंचायत समिती देवळा यांना आपण तक्रारी अर्जाच्या स्वरूपात जी दिलेली तक्रार होती त्या तक्राराच्या अनुषंगाने 6/6/2024 रोजी गटविकास अधिकारी भरत दोंदे सर, विस्तार अधिकारी मांडोडे साहेब यांनी या ठिकाणी ग्रामपंचायत महालपाटणे येथे येऊन आणि माझ्या तक्रारी अर्जाची सखोल अशी चौकशी केली आणि ती चौकशी झाल्यानंतर मला पंचायत समिती देवळा यांच्याकडनं अहवाल प्राप्त झालेला आहे आणि त्या अहवालात ॲरो फिल्टरचा विषय असेल, 15व्या वित्त आयोगाच्या कामांमध्ये झालेला भ्रष्टाचार असेल, या सगळ्या गोष्टींचा तंतोतंत असा अहवाल गटविकास अधिकारी यांनी स्वयंस्पष्ट अहवाल तयार करून या ठिकाणी दिलेला आहे. त्या अहवालात ॲरो फिल्टरचा जो पैसा आहे या ठिकाणी स्पष्ट अहवाल दिसत असेल. अनुक्रमांक निशी ज्या एंट्री आहेत, दिनांक आहे, वसूल केलेली रक्कम आहे, बँकेत भरणा केलेली रक्कम आहे किंवा नाही, इथे स्पष्टपणे 29 एंट्रींना नाही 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 अशा प्रकारचा उल्लेख असून ही एकूण रक्कम 4,22,393 रुपये आहे. या ठिकाणी 4,22,393 रुपयाचा नुसता ॲरो फिल्टरच्या पाण्याचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे असं गटविकास अधिकाऱ्यांचं स्पष्ट म्हणणं अहवालात आहे.
मी आकाश देवरे, सर्वसामान्य नागरिक, महालपाटणे.
काय नक्की प्रकार आहे बघा, आताच आपल्यावर बघितलं जो ग्रामपंचायतीमध्ये झालेला जो गैरव्यवहार आहे तो त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. आपलं काय मत आहे?
आत्ताच योगेश अण्णा यांनी जे स्पष्टीकरण दिलं, जो अहवाल सादर झालेला आहे ग्रामपंचायतीमध्ये, त्या अहवालाबरोबर आम्ही जे काही गुन्हा सिद्ध झालेला आहे त्या गुन्ह्यावर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
शांतराम मंदायरे.
काय करता इथं नक्की, तुमचा काय भाग येतो याच्यामध्ये?
इथं बाजीबाई सदस्य.
काय झालेलं आहे नक्की, हा प्रकार काय?
आता ते प्रकार जे आहे योगेशांना बोलले, आता ते खरोखर असं सत्य आहे बुवा.
त्यांच्या चर्चेमधून मी असंही ऐकलं की तिथं तुम्हालाही धमकी दिल्या जातात.
आता दिली त्यांनी आपल्याला धमकी दिली, पण त्यांना मी स्पष्ट सांगितलं की असं की बा आपामध्ये जाऊ नका, कामं करू नका, फलना करू नका, हा विषय होता.
काय धमकी दिली? मग जर तुमच्या मिसेस यामध्ये सरपंच आहेत आणि सरपंचाच्या नवऱ्याने तुम्हाला धमकी देणं हे कितपत योग्य आहे?
आता मग आता त्याला नाव आपण काय करणार आहे?
श्रावण बच्छाव.
तुमचा इथं काय सवाल आहे?
मी ग्रामपंचायत सदस्य महालपाटणे. स्वतः, हो, मी स्वतः सदस्य.
स्वतः सदस्य आहात. खूप छान. बघा, या ठिकाणी एवढा मोठा या ठिकाणी गैरव्यवहार झाला. आपण या ठिकाणी सदस्य आहात आणि आपलं काम आहे की ग्रामपंचायतीचा कारभार कशा पद्धतीने पारदर्शक आणि सुरळीतपणे चालेल.
बरोबर.
आपण जर या ठिकाणी होता तर हा गैरव्यवहार कशा पद्धतीने झाला, आपण रोखण्याचा प्रयत्न नाही केला?
दादा, विषय असा आहे की जनतेने आम्हाला जे 5 वर्षासाठी इथे निवडून दिलंय, एक जनतेचा कारभार करणार, म्हणजे जनतेचे काय सुखदुःख असतील किंवा त्यांच्या काय अडीअडचणी असतील त्याच्यासाठी आम्हाला इथे जनतेने निवडून दिलेले 5 वर्षासाठी आणि किंवा फक्त 5 वर्षासाठी दिलेलं आहे. तर आपण त्याचा आम्हाला म्हणजे कायमस्वरूपी इथे बसवलंय या भ्रमात न राहता आपल्याला ज्या कर्तव्यासाठी इथे पाठवलंय जनतेने, आपण तेच कर्तव्य केले पाहिजे, सर्वात महत्त्वाचं. आणि जनतेचा जो जो सरकार पैसा जो आपल्याला देतंय गावाच्या विकासासाठी, तो तो जनतेच्याच विकासासाठी लावला पाहिजे. आणि आपण जनतेच्या सोयीसाठी जे RO filter लावलेलं आहे त्यातनं जो आपल्याला उत्पन्न मिळतंय, त्यातनं जो पैसा येतोय तो या गाव विकासावरतीच आपण खर्च केला पाहिजे. परंतु तसं न होता सदरील जो पैशांचा जो अपार आता जो निदर्शनास आलेला आहे तर तो गावासाठी विकासाला न वापरता त्याचा काय कुठे वापर केला आहे हेच आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतीच्या वेळोवेळी मासिक मिटिंगमध्ये विचारत होतो, परंतु त्यात कुठल्याही प्रकारचं आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही. आणि त्यामुळे नाईलाजानेच म्हणता येईल, कारण तो कुठेतरी ते निघायला पाहिजे. त्यामुळे आम्ही हा खटाटोप केला, योगेश अण्णांनी केला आणि त्यातनं हे सत्य बाहेर आलं. हे तर आम्हालाही माहीत नव्हतं की इतका मोठा अपहार झालेला आहे, ते आज सत्य मिळालं. तर त्या गोष्टीचा सरकारी दरबारी याचा व्यवस्थितपणे विचार होऊन आणि संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, एवढंच मी या माध्यमातून सांगतो.
बघा, आपण ह्या ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी पोहोचलो. या ठिकाणी काही सदस्य होते, काही गावाचे शिवसेनेचे पदाधिकारी होते, यांनी आपल्याला आपल्यासोबत चर्चा केलेली आहे. खरं तर बघायला गेलं तर सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य हे ज्यावेळेस ग्रामपंचायतीमध्ये निवडून येत असतात त्यावेळेस पूर्ण गावाने त्यांच्यावरती एक विश्वास टाकलेला असतो आणि त्या विश्वासाच्या पात्रतेवरती त्यांना त्या खुर्चीवर बसवलेलं असतं. परंतु सरपंच हा गावाचा एक कणा असतो आणि गावाच्या विकासासाठी त्याने प्रयत्नशील राहावं असं जनतेचं मत असतं. परंतु या ठिकाणी जर जनतेने त्यांना सरपंच पदासाठी या ठिकाणी बसवलेला असेल तर तो जनतेचा आणि गावाचा विकासाचा पैसा जर सरपंच स्वतःच्या घशात लाटत असेल आणि त्याच्यावरती जो ग्रामस्थांनी किंवा सदस्यांनी या ठिकाणी चौकशी अंतर्गत जो अहवाल जे BDO साहेब आहे यांनी दिलेला असेल त्याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणून मागणी होताना आपल्याला दिसत आहे. S9 news साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.